नमस्ते मुलांनो, My scholar point या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर पहा, आपल्या या यूट्यूब चॅनलवर जे नवोदयला किंवा स्कॉलरशिपला जे महत्त्वाचे गणिताचे आणि बुद्धिमत्तेचे उदाहरण आहे ते आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी त्याचा उपयोग होणार आहे. मंथन परीक्षा असू द्या, स्कॉलरशिप परीक्षा असू द्या, नवोदय परीक्षा असू द्या किंवा इतर स्पर्धा परीक्षा असू द्या, त्या सर्व परीक्षांसाठी या गणिताच्या व्हिडिओचा किंवा बुद्धिमत्तेच्या व्हिडिओचा तुम्हाला उपयोग होणार आहे. त्यामुळं शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चला आणि प्रत्येक गणित अतिशय सोप्या पद्धतीने मी समजून सांगितलेलं आहे. इतर मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करत चला आणि कुणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सबस्क्राईब करा. चला पहिलं गणित बघा. तीनशे मीटर लांब आगगाडी ताशी साठ किलोमीटर वेगाने एक बोगदा बहात्तर सेकंदात ओलांडते, तर बोगद्याची लांबी किती? बघा, एक रेल्वे दिलेली, त्या रेल्वेची लांबी पण दिलेली. पहा, तर लांबी किती दिलेली पहा रेल्वेची, तीनशे मीटर लांबीची आगगाडी आहे आणि तिला अशा प्रकारचा एक बोगदा पार करायचा आहे. अशा प्रकारचा बोगदा आहे आणि त्या बोगद्यामधून काय करायचं, तो बोगदा पार करायचा आहे. तर त्या रेल्वेची लांबी दिलेली पहा तीनशे मीटर. म्हणजे पहा, ज्यावेळेस ती बोगदा पार करायचा त्यावेळेस तिला काय करायचंय, ती पूर्ण ती बाहेर निघली पाहिजे. म्हणजे बोगद्याची लांबी प्लस तिची लांबी, म्हणजे अशा प्रकारे ती पूर्ण बाहेर निघली पाहिजे. पहा, पूर्ण बाहेर निघली पाहिजे. म्हणजे आगगाडी बाहेर निघण्यासाठी आगगाडीची जेवढी लांबी तेवढी तिला बाहेर यावं लागणार आहे आणि बोगद्याची लांबी एवढं अंतर तिला कापायचंय. म्हणजे बोगद्याची लांबी आपल्याला माहित नाही म्हणून तिला यक्स मानू. आता रेल्वेची आगगाडीची लांबी आहे किती आहे, तीनशे मीटर. एवढं ते अंतर त्याला पार करायचंय. म्हणजे ते बोगदा प्लस तिला ती स्वतः बाहेर निघायचंय. म्हणजे अशा प्रकारे तेवढं अंतर हे पार करायचंय. हे झालं अंतर. आता काय दिलेलं बघा, ताशी साठ किलोमीटर वेगाने एक बोगदा बहात्तर सेकंदात ओलांडते. साठ किलोमीटर दिलेले आणि इथं अंतर दिलेले मीटरमध्ये. मग आपण काय करू, त्या किलोमीटरचं मीटर करून घेऊ. बघा, एका तासात, एका तासात म्हणजे किती, तीन हजार सहाशे सेकंदात, तीन हजार सहाशे सेकंदामध्ये ती साठ किलोमीटर, म्हणजे साठ किलोमीटरचं जर मीटर केलं तर त्याला हजारनी गुणावं लागेल, म्हणजे साठ हजार मीटर एवढं ती जाते. बघा, तिचा ताशी वेग दिलेला आहे, ताशी वेग दिलेला आहे म्हणून आपण सेकंदामध्ये वेग काढू, कारण इथं पुढचा वेग सेकंदात दिलेला आहे. म्हणजे सहा तीन हजार सहाशे सेकंदामध्ये ते साठ हजार मीटर जाते. मग बहात्तर सेकंदात ती किती जाईल, कारण बहात्तर सेकंदामध्ये ती बोगदा ओलांडते. बोगदा ओलांडते म्हणजे याचा अर्थ बोगद्याची लांबी प्लस तिचं अंतर, अशा प्रकारे ते. मग असं त्रिराशिक मांडून घेऊ करू, बहात्तर गुणिले साठ हजार छेद छत्तीसशे. हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, छत्तीस दुने बहात्तर, किती आलं? सहा दुने बारा, बाराशे एवढं अंतर तिला काय करायचंय, एवढं मीटर अंतर ती बहात्तर सेकंदामध्ये जाणार आहे. एवढं अंतर म्हणजे याचा अर्थ बोगदा प्लस रेल्वे. मग किती बोगद्याची लांबी किती दिलेली एक्स प्लस रेल्वेची लांबी किती दिलेली तीनशे मीटर. एवढं अंतर ती किती मिनिट, एवढं अंतर जे आहे तेवढं म्हणजेच किती बाराशे, तेवढं म्हणजे किती बाराशे. मग एक्स बरोबर बाराशे वजा तीनशे, एक्स बरोबर बाराशे वजा तीनशे म्हणजे एक्स बरोबर नऊशे. आता एक्स आपण कशाला म्हटलेलं होतं पहा, एक्स म्हणजे बोगद्याची लांबी. मग बोगद्याची लांबी बरोबर बोगद्याची लांबी बरोबर नऊशे मीटर. तर पहा नीट लक्षात आलंय का बघा. मग ज्यावेळेस तिला बोगदा ओलांडायचा, बोगदा ओलांडायचा याचा अर्थ बोगद्याची रेल्वेची लांबी प्लस बोगद्याची लांबी एवढं अंतर तिला पार करायचंय, तेवढं अंतर बघा आपल्याला इथं अंतर तिचा वेग दिलेला आहे की एका तासामध्ये साठ किलो तासाचं आपण सेकंदामध्ये रूपांतर केलं आणि किलोमीटरचं सुद्धा मीटरमध्ये रूपांतर केलं. मग बहात्तर सेकंदामध्ये ती बोगदा ओलांडती, मग बहात्तर सेकंदामध्ये ती किती अंतर जाईल, तर बहात्तर सेकंदामध्ये ती बाराशे मीटर एवढं अंतर जाईल. बाराशे मीटर अंतर म्हणजे बोगदा प्लस रेल्वेचं अंतर. बाराशे मीटरचं अशा प्रकारे सूत्रात मांडलं म्हणजे यक्स म्हणजे बोगदा प्लस रेल्वे म्हणजेच किती अंतर आहे बाराशे, म्हणून यक्सची किंमत आली नऊशे. एन एन अधिक दोन आणि एन अधिक चार या मूळ संख्या असतील तर एन बरोबर किती, तर पहा याच्यामध्ये पर्यायामध्ये दिलेले बघा एन. तर पहा याच्यामध्ये मूळ संख्या कोणती असं म्हटलेले, आपण जर दोन ही मूळ संख्या घेतली तर पुढच्या मूळ संख्येत म्हणजे दोन मध्ये दोन मिसळल्यावर चार येते, मग चार काय मूळ संख्या येईल का नाही. बघा जर एन म्हणजे दोन घेतली तर एन अधिक दोन ही दुसरी पुढची मूळ संख्या आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये जर दोन अधिक दोन मिसळलं तर चार येईल, म्हणजे चार ही काय मूळ संख्या नाही, म्हणून दोन नाही घ्यायचं. मग तीन घेऊन बघू आपण, तीन जर ही मूळ संख्या असेल यांच्या जागेवर तीन घेतलं तर इथं तीन अधिक दोन पाच होईल, इथं तीन अधिक चार सात होईल, म्हणजे एन बरोबर तीन ही ती मूळ संख्या असेल. अकराच्या पहिल्या अकरा गुणितांची बेरीज किती, हा गुणित हा शब्द आल्यानंतर एक लक्षात ठेवायचं, अकराच्या गुणित म्हणल्यानंतर अकराने भाग जाणार आहे किंवा अकराच्या पटीतल्या, म्हणजे गुणित ह्या शब्दाचा अर्थ पटीत लक्षात ठेवायचं. मग अकराच्या पहिल्या अकरा गुणितांची बेरीज म्हणजे अकराच्या अकराने भाग जाणाऱ्या अकराच्या पटीतल्या पहिल्या अकरा संख्यांची बेरीज किती, म्हणजे अकराचाच पाढा घ्यायचा बघा, अकरा एक अकरा, अकरा दोन्ही पुढची एकशे एकवीस, म्हणजे ह्या अकरा संख्या झालेल्या आहेत. अकराच्या पटीतल्या ह्या अकरा संख्या यांची बेरीज किती विचारले. आता एक लक्षात घ्या, ह्या एकापासून जर ह्या दहा पर्यंतची जर बेरीज केली आपण ह्या एकापासून तर किती येत असते पंचावन्न, एक ते दहा पर्यंतच्या अंकांची बेरीज येते पंचावन्न आणि त्याच्यामध्ये हा एक मिसळला म्हणजे किती झाले छप्पन्न, छप्पन्नला सहाचा हातचे आले पाच. आता बघा हे एक पासून नऊ पर्यंतच्या याची बेरीज येत असती पंचेचाळीस, पंचेचाळीस आणि हातचे आलेले पाच पन्नास, पन्नास आणि हे किती झाले एकावन्न, पन्नास आणि दोन बावन्न, बावन्नला दोनाचा हातचे आले पाच आणि पाच आणि दोन सात, म्हणजे सातशे सव्वीस ही त्याच्या अकराच्या पटीतल्या अकरा गुणितांची बेरीज आहे. पहिल्या अकरा गुणितांची बेरीज आलेली आहे सातशे सव्वीस, सातशे सव्वीस ही ते बेरीज. चला पुढचं उदाहरण बघा. दोन संख्यांचा गुणाकार दोन हजार एकशे साठ असून त्यांचा मसावी बारा आहे, तर त्या संख्यांचा लसावी हा मसावीच्या किती पट आहे? बघा संख्यांचा दोन संख्यांचा गुणाकार दिलेला आहे, मसावी पण दिलेला आहे, मग लसावी काढू पहिल्यांदा, नंतर ते किती पट आहे मसावीच्या काढू आपण. पहा दोन संख्यांचा गुणाकार बरोबर, बघा दोन संख्यांचा गुणाकार आहे ना तो मसावीच्या आणि लसावीच्या गुणाकारा एवढा असतो, म्हणजे मसावी गुणिले लसावी. दोन संख्यांचा गुणाकार माहिती आपल्याला दोन हजार एकशे साठ, मसावी पण माहिती बारा, लसावी नाही माहिती आपल्याला, लसावी नाही माहिती मग लसावी माहित नाही म्हणून आपण लसावीच्या जागेवर ल तसंच मांडलं. पुढं आता बघा बरोबरच्या पुढं गुणिले बारा आहेत, बरोबरच्या अलीकडे आणून भागिले बारा करू आपण. दोन हजार एकशे साठ भागिले बारा बरोबर ल, ल म्हणजे लसावी. बारा एक बारा उरले नऊ, बारा आठी शहाण्णव शून्य, म्हणजे किती आला लसावी आला, लसावी बरोबर एकशे ऐंशी. लसावी किती आला एकशे ऐंशी. मसावी किती होता पहा, मसावी मसावी होता बारा, म्हणजे हे मसावीच्या लसावी किती पट आहे, किती पट म्हणजे बाराने किती कितीपर्यंत मोजल्यावर किंवा बाराने त्याला भागितल्यानंतर किती येणार आहे बघायचं. बारा एक बारा उरले सहा, बारा पंचे साठ, म्हणजे किती पट आहे पंधरा पट आहे. बघा बरेच जण मुलं काय करतात लसावी पुढचं अर्ध गणित वाचतच नाही, ते मसावीच्या किती पट आहेत मग लसावी काढतात आणि पर्यायामध्ये पण ते उत्तर असतं आणि ते बरोबर करतात. पण पूर्ण गणित वाचायचं, नीट समजून घ्यायचं. किती पट म्हटल्यानंतर बाराच्या किती पट येते तर बाराच्या पंधरा पट. पुढचं उदाहरण बघा, रुपये आठ हजार रकमेची दर साल दर शेकडा आठ दराने तेरा हजार एकशे वीस रास होण्यासाठी किती वर्षे लागतील. पहा गणित नीट समजून घ्यायचं, वाचताना नीट समजून घेतलं तर आपल्याला काय करता येईल, काय करायचंय हे समजतंय. तर पहा काय काय दिले ते आपण मांडून घेऊ. आठ हजार रक्कम, रक्कम म्हणजे काय आहे ते मुद्दल, मुद्दल बरोबर आठ हजार रुपये. दर साल दर शेकडा म्हणजे दर दिलेला आहे, दर किती दिलेला आहे पहा आठ दिलेला आहे. रास दिलेली, रास बरोबर तेरा हजार एकशे वीस. बघा मुद्दल दिलेली आहे, रास दिलेली आहे, म्हणजे आठ हजार रुपये मुद्दल होते आणि तेरा हजार एकशे वीस झाले, म्हणजे किती रुपये जास्त आले ते त्याचं व्याज होईल. व्याज बरोबर रास वजा मुद्दल.
रास किती होती? तेरा हजार एकशे वीस वजा आठ हजार, कारण आठ हजार मुद्दलावर आपल्याला एवढे पैसे भरायचे किंवा मिळणार व्याजासहित, तर मग व्याज किती होईल? तर आपण वजाबाकी करू, शून्य दोन एक आणि पाच, पाच हजार एकशे वीस हे झालं व्याज. आता व्याज माहीत झाले आपल्याला, काढायला काय सांगितले? मुदत. मुदतचं सूत्र बघा, मुदत बरोबर मुदत बरोबर शंभर गुणिले व्याज भागिले मुद्दल गुणिले दर. पहा शंभर गुणिले व्याज म्हणजे काय बघा, शंभर व्याज किती आलेले आहे? पाच हजार एकशे वीस आलेले व्याज भागिले मुद्दलच्या जागेवर मुद्दलची किंमत ठेवून देऊ आठ हजार गुणिले दर किती आहे? आठ आहे. आता संक्षिप्त रूप करू, काटाकाटी करू. हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, आठ एक आठ, आठ सहा अठ्ठेचाळीस, तीन उरले, आठ चौक बत्तीस, शून्य म्हणजे किती आहे? सहाशे चोवीस, सहाशे चाळीस आलं. आठने भागल्यानंतर परत ह्या ऐंशीने बघायचं, हे एक शून्य कटला, हे शून्य कटला, आठी आठी चौसष्ट, म्हणजे मुदत बरोबर आठ वर्ष. हे बघा मुदतचं सूत्र काय काय वेळेस मुलांच्या काय होतं बघा, सूत्र खूप लवकर विसरतात. एकाच सूत्रावरून आपण चार सूत्र कसे बनवायचे ते मागल्या सरळ व्याज या व्हिडिओमध्ये आपण डिटेल दिलेले पहा, ते नीट पहा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. मुदतचं सूत्र आपण कसं तयार केलं हे त्या व्हिडिओमध्ये पाहिलं सांगितलेलं आहे, तुम्ही ते अवश्य पहा. बघा पुढील उदाहरणे सुलभीकरण केल्यावर येते. बघा म्हणजे ही काय केलेलं आहे पहा, पदावली दिलेली आहे, त्याचं सुलभीकरण केल्यानंतर म्हणजे ते सोडवल्यानंतर उत्तर किती येईल हे विचारलेले. तर आपण सोडवून घेऊ. साधा कंस अगोदर सोडवावा लागतो पहा. साधा कंस सोडवत असताना सात भागी सात छेद चार, मग ह्याचं काय करू आपण, भागिलेच्या उलट गुणिले करू आणि चार छेद सात मांडू, म्हणजे हाच सात काटला चार. बाकीचं ह्याचं पूर्णांक युक्त अपूर्णांकाचं साध्या अपूर्णांकात करू. पंधरा दोन्ही तीस आणि एक एकतीस, एकतीस छेद दोन वजा. आता ह्याचं काय करू आपण, इथल्या इथंच काटाकाटी करू. पाच कटले, हे पाच कटले, चार दोन्ही आठ आणि चार त्रिक बारा, म्हणजे इथं किती आलं पाच, चौकटी कंसामध्ये राहिलं तीन छेद दोन अधिक या साध्या कंसामधलं उत्तर राहिलेलं होतं पाच चार चौकटी कंस बंद गुणिले दोन. आता याच्यामधली चौकटी कंसामधली जी बेरजेची क्रिया ती अगोदर करून घेऊ. याचा छेद दोन आहे, छेद दोन म्हणल्यानंतर ह्याचा पण छेद दोन आला पाहिजे. ह्याचा छेद दोन येण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, छेद दोन येण्यासाठी आपल्याला दोन निघून लागेल. अंशाला पण दोन निघून यायचं, छेदाला पण दोन निघून यायचं. म्हणजे चारचा छेद दोन करण्यासाठी आपण काय करू, अंशाला एक असतो, कोणताच अंक नसतो म्हणजे एक असतो, त्याला दोन निघून वर पण दोन निघून, म्हणजे किती आलं तीन छेद दोन अधिक आठ छेद दोन.
हे आलं चौकटी कंसामध्ये. बाकीचं राहिलेलं तसंच मांडून टाकू आपण. अगोदर ह्याच्यातली क्रिया करू, नंतर बघा एकतीस छेद दोन वजा साध्या कंसात गुणिले दोन. आता चौक साध्या कंसामधली जी क्रिया ती करून टाकू आपण. अकरा छेद दोन येते पहा, म्हणजे अलीकडे आलं एकतीस छेद दोन, ह्याच्यातली क्रिया केली तीन आणि आठ किती आले अकरा, आणि छेद दोन जशाच तसे, म्हणजे अकरा छेद दोन ह्याचं. आता ह्याच्यानंतर गुणिले दोन, गुणिले दोन. एक लक्षात घ्यायचं, ज्यावेळेस गुणाकार आणि वजाबाकी क्रिया येते त्यावेळेस अगोदर गुणाकार करून घ्यायचा. हा दोन काटला, हा दोन काटला, म्हणजे किती राहिलं पहा एकतीस छेद दोन वजा अकरा. आता अकराच्या छेदस्थानी काहीच नाही, काहीच नाही म्हणजे याचा अर्थ किती असतो, एक असतो. मग या अकराचा छेदस्थानी एक आहे, मग आपण दोन करू. एकतीस छेद दोन वजा, आता छेद त्याचा दोन करायचा आहे, दोन करायचा म्हणजे दोन निघून लागेल, खाली दोन निघून वरी दोन निघून यायचं, म्हणजे आलं एकतीस छेद दोन वजा अकरा दोन्ही बावीस छेद दोन, म्हणजे एकतीस मधून बावीस गेले, उरले नऊ छेद दोन. बघा बऱ्याच ठिकाणी मुलांचं इथंच चुकतं पहा, इथं छेद सारखे आले की डायरेक्ट वजाबाकी करून घेतात आणि नंतर गुणाकार करते, त्यामुळे उत्तर चुकतं. पण पहिल्यांदा गुणाकार करायचा, नंतर वजाबाकी करायची. तर पहा मुलांनो, तुमच्या प्रश्नपत्रिका सोडत असताना जर तुम्हाला काही अडचणी येत असतील, प्रश्नपत्रिका सोडत असताना तुम्हाला ज्या काही अडचणी येत असतील किंवा एखादं उदाहरण जर तुम्हाला सोडवायला कठीण जात असेल तर अवश्य पाठवा, मी तुम्हाला नक्की सोडून दाखवेन. आणि तुम्हाला जर माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर लाईक करत चला आणि इतर मित्रमैत्रिणींना सुद्धा आपले व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.